नवीन मित्रांची सांगड आणि मला नवीन तीन मित्र कसे भेटले, तर आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत भावांनो. तोपर्यंत चॅनलवर जर नवीन असाल, जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर भावांनो, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला. तोपर्यंत स्टे ट्यून. तर बघा मित्रांनो, आमच्या नवीन मित्रांची सांगड कशी जुळली तर हे तुम्हाला मी सांगणारच आहे. तर सुरुवातीला मी जेव्हा क्लासेस केला ते 1 ऑगस्ट 2023ला, तर सुरुवातीला मी कम्फर्टेबल नव्हतो नवीन मित्रांशी बोलण्यासाठी. दोन मित्र आले होते, मंगेश आणि अजित. तर यांच्याबद्दल माझ्या मनामध्ये थोडासा डाऊट होता आणि मला भीती पण खूप वाटायची, कारण की ते मुलं खूप सेन्सिटिव्ह होते, ॲक्टिव्ह पण खूप होते. मी म्हणलं बाबा मी असं साधारण सारखा आणि मी कसं यांच्याशी बोलू, आणि त्यांच्याशी मुली पण हाय फायने बोलायच्या, पण मी घाबरायचो, मुलीला सुद्धा घाबरायचो बोलायला. तर ते मित्र मला बोलायचे पुढं होऊन. मी म्हणायचो यांना बोललो की मला त्या 2-3 मुली रागवतील, पण तसं काही झालं नाही. सुरुवातीला मला अजितना फोन केला, कशामुळं मी क्लासेसचे मेसेज टाकले होते. सरांनी मला सांगितलं होतं की दिलीप आपले क्लासेस होणार नाही म्हणून असं सांग. 8 सप्टेंबरची गोष्ट आहे ती. मग मला अजितना फोन केला स्वतःहून. तर अजित म्हणतो का रे तू ते मराठी सेटिंग करतोय ते कसे करतोय? मग असं बोलता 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 मग अजितची आणि माझी पक्की मैत्री झाली. राहिला प्रश्न मंगेशविषयी. मंगेशची पण खूप भीती वाटायची. म्हटलं तो हुशार आहे, सेन्सिटिव्ह आहे, तो कसं बोलणार आपल्याशी. पण त्यांना बिचाऱ्याने ऑक्टोंबरपासून मेसेज सुरू केले. तर मग मी पण त्याला बोलायला लागलो, किती मोठं बोलायला लागलो लगेच, थोडं थोडं नाही, किती मोठी आमचे बोलणे सुरू झाले. मग अशी आमची तिघांची मैत्री जुळली. मग चौथा मित्र आला अनिरुद्ध, तो पण आमच्यामध्ये जुळला आहे, एकदमच जुळून गेला. कारण की ही दोन मित्र आहे ना, अंधशाळेत नव्हते मित्रांनो, पण एका मित्राने फेडरेशनमध्ये कोर्स केलेला आहे कॉम्प्युटरमध्ये, तो म्हणजे अजित पवार. आणि त्याच्यामध्ये एक ॲड झाला होता नर्सिंग. नर्सिंग तर तो ब्लाइंड फील्डमध्येच होता, कारण की त्याचा आणि माझा काही प्रश्नच नव्हता, तो फ्री होता बोलायला.
आणि असं आमचं एकंदरीत मित्रांचा संघर्ष असा होता बाबांनो. आतासुद्धा ते मला कॉल करतात. मी जरी कॉल नाही केला ना, तर ते म्हणते, "दिलीप, तू आम्हाला विसरला रे," असं ते म्हणतात रे भाऊ. बघा मग, किती प्रेम आहे आमच्या मित्रताविषयी. बाप रे बाप, समजून घ्या ना. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा. राम राम.